सांगली वार्ड क्रमांक 16 मध्ये माजी नगरसेवक उत्तम साखळकर यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त खिचडी वाटप काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच माजी नगरसेवक उत्तम साखळकर यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 16 मध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर आज गेली अनेक वर्षापासून आषाढी एकादशी निमित्त खिचडी वाटप करण्यात येते. यावेळी जयश्रीताई पाटील यांनी मोहरम आणि आषाढी निमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी उत्तम साखळकर मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आषाढी एकादशी निमित्त खणभाग येथे आपल्या इथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम होतोय आणि त्यासाठी मी उत्तम साखळकर आपले नगरसेवक त्यांना मनापासून धन्यवाद देते, कारण इथे नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि आपल्या भाविकांना, इथल्या नागरिकांना त्याचा नेहमीच लाभ मिळतो. सकाळपासून बरीच गर्दी आहे आणि उत्तम प्रतिसाद इथे मिळतोय. त्याबद्दल इथल्या सर्वच नागरिकांना सुद्धा मी शुभेच्छा देते आणि उत्तमला परत एकदा धन्यवाद देते.
आज आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे आमच्या मंडळाने इथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. माननीय जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते आज खिचडी वाटपाचा कार्यक्रम झाला. त्या खिचडी वाटपाच्या कार्यक्रमाला भाविकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. तसंच वहिनींनी सुद्धा सर्वांना मोहरमच्या व आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. अशा पद्धतीनं आमचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे चालू असतो. याचप्रमाणे अनेक आमच्या प्रभागात लोकउपयोगी कार्यक्रम चालू असतात, महिलांसाठी कार्यक्रम असतात किंवा आरोग्यविषयक कार्यक्रम चालू असतात किंवा असे सामाजिक उपयोगी कार्यक्रम आमच्या मंडळाकडून आमच्याकडून सातत्यानं आमच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील, विशालदादा पाटील तसेच विश्वजित कदम साहेब यांच्या सूचनेनुसार अनेक आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.